काय मध्ये गर्दी आहे का? आणि कोण तुमच्या इथं पोहोचलं का?
Kalsubai जे महाराष्ट्रातील उंच शिखर आहे ते सर केलेलं आहे, एवढ्या कमी वेळेत सर केलं आहे. आणि त्या आजी आजूबाजू सगळं साफ करतात आणि साफ करत असताना तुम्ही सगळा हा कचरा करताय. 9 वाजलेत आणि बरोबर आता 9 वाजता चालू केलेला आणि चालू झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो नेहमीप्रमाणे भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय महाराष्ट्रातील एव्हरेस्ट म्हणजे कळसुबाईला जाण्यासाठी. आणि आम्ही काल रात्री आलो, सकाळचे जवळजवळ आत्ता 6:30 होत आलेत. रात्री फक्त 3 तास झोप झाली गाडीमध्ये आणि पहाटेच आम्ही चढलो वरती, अंधार होता पूर्णपणे. आता आम्ही येऊन पोचलो आहे kalsubai शिखराच्या बरोबर माचीवर. आणि ही तुम्हाला सगळी दिसते इथं माची. आज kalsubai करण्याचा खूप स्पेशल दिवस असा आपला तानाजी भाऊ, तानाजी kalsubai लवकरात लवकर सर करणार आहे.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे तानाजीला पॅशन आहे आणि याच्यामधून आपले लिमिट्स आपल्याला चेक करता येतात की आपल्याला किती इम्प्रूव्हमेंट करणं गरजेचं आहे किंवा आपण अजून किती गोष्टी करू शकतो. तर यासाठी हा सगळा खटाटोप आहे.
बरीच मंडळी आपली आधी आलेली होती जी इथं माचीवरच टेंट टाकून झोपलेली होती. आणि आपल्याला समोर दिसतंय हे कळसुबाईचं शिखर. आणि त्याची उंचीबद्दल सांगायचं झालंच तर जवळजवळ पूर्ण समुद्रसपाटीपासून 1446 मीटर आहे. आणि जे आम्ही भिरागाव म्हणजे ह्याचं बेस विलेज आहे ते भिरागाव, त्या भिरागावामध्येच आम्ही थांबलो होतो. तिथून कळसुबाईची उंची 900 मीटर आहे आणि माचीवर आले म्हणजे जवळजवळ एक 100 मीटर आम्ही वरती आलो असेल. आणि इथूनच चालू करणार आहे तो ट्रेक. माचीवर आल्यानंतर आपल्याला एक अशी सुंदर छोटी वस्ती पाहायला मिळते, जास्त मोठी नाही आहे. ड्रोनची आता सगळी माहिती चालली कारण की ते लोक वरती पोचलेत, वरून खाली ड्रोन येणार आहे. वरती जास्तपर्यंत सलग तुम्हाला कंटिन्यू ड्रोन पाहायला मिळणार आहे, त्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे तयारी झालेली आहे. ड्रोन आलेला आहे आणि आता तानाजीभाऊ एकदम तयार आहेत. टायमिंग लावतोय, लाईव्ह टायमिंग आहे. आता बरोबर वाजलेले आहेत बघा, आपल्याकडे आहेत 9 वाजले आहेत आणि बरोबर आता 9 वाजता चालू केलेला आहे आणि चालू झालेला आहे. पळत चालले ते. मित्रांनो फायनली आपण सुद्धा ट्रेक चालू केलेला आहे. तानाजी भाऊ स्पीडनं पळत पळत पुढे गेलेला आहे, ड्रोन त्यांना फॉलो करतोय. मस्त मजा येणार आहे आणि आम्ही सगळेजण आता ट्रेक चालू करतोय.
काय मध्ये गर्दी आहे का? आणि कोण तुमच्या इथं पोहोचला का? हा ठीक आहे, नाही बरोबर कमी वेळात गेला तो, काय प्रॉब्लेम नाही तसा.
मित्रांनो, तानाजी बरोबर 10 मिनिटामध्ये तर पायऱ्यापाशी पोचलाय सुद्धा, एवढा स्पीडनं गेलाय तो, खूपच जास्त स्पीडनं त्यानं कव्हर केलेला आहे. हा. मित्रांनो, आपण आता पोचलोय तिसऱ्या टप्प्यावर आणि पायऱ्या चालू झाल्यात बऱ्यापैकी, त्यामुळं माझी अवस्था बघताय बरीच धाप लागले, कारण जवळजवळ मी 2 महिन्यानंतर, ऑलमोस्ट 3 महिन्यानंतर ट्रेक करतोय. त्यात तब्येत ठीक नसल्यामुळं थोडासा त्रास होतोय, पण आपल्याला सर करायचं आहे. फायनली तानाजीवरती पोचले आणि जवळजवळ 40 मिनिटामध्ये सर केलाय. विचार करा, एवढ्या जबरदस्त कमी वेळेमध्ये कळसूबाई जे महाराष्ट्रातील उंच शिखर आहे ते सर केलेलं आहे, एवढ्या कमी वेळेत सर केलं आहे, एवढ्या कमी वेळेत फक्त 40 मिनिटामध्ये. हा, जबरदस्त. तुम्हाला इकडं सगळी घाण दिसतीये, सगळ्या बाटल्या पडलेल्या आहेत, सगळ्याची पाकिटं पडलेली आहेत. पुढं बघा सगळा कचरा कचरा आणि त्या आजी आजूबाजू सगळं साफ करतात. आणि साफ करत असताना तुम्ही सगळा हा कचरा करताय त्यांच्या दुकानाशेजारी, हे खरंच लज्जास्पद आहे सगळ्यांसाठी. कारण मी जिथं जाईल तिथं सांगतो, तुम्ही जे काही घेऊन याल, पाण्याची बॉटल आणायची तर तुम्ही अशी बॉटल घेऊन येऊ शकता, थोडा त्रास होईल पण तुम्ही व्यवस्थित हे करू शकता, तुम्ही निसर्गाला हानी पोहोचवणार नाही. प्रत्येक ठिकाणी मी जाऊन सांगून झालं, लोकं येतात, हे जे सगळे ठिकाणं आहेत ना त्यांना त्यांनी निसर्ग म्हणून नाही तर ते फक्त एक यूज अँड थ्रोचं पॉईंट म्हणून सगळे पर्यटक यूज करतात असं मला वाटतं. माझा थोडा हर्ष बोलतो आहे पण ही सत्य परिस्थिती आहे, हे खरंच थांबलं पाहिजे. एका तासाची चढाई करून आपण आलो आहे आणि फायनली दगडी पायऱ्या चालू झालेल्या, ज्या प्रॉपर जरा छोट्या असतील त्याच्यामुळं दमछाक होणार नाही असं वाटतंय तरी, त्या छोट्या पायऱ्या असल्या की तेवढं आपल्याला दमछाक होत नाही.
इथल्या पायऱ्या तुटलेल्या आहेत आणि तिथे त्यामुळे इथे लोखंडी शिडी लावली आहे. इथून सरळ आपल्याला डायरेक्ट वरती जाता येत नाही, म्हणून लोकांना व्यवस्थित वरती जाता यावं यासाठी ही लोखंडी शिडी लावलेली आपल्याला दिसते. भयंकर दमछाक होते. आपण बऱ्यापैकी आता वरती आलो आहे आणि हा शेवटचा पॅच राहिला आहे. इथून थोडासा आहे वरती, पण जो 80 डिग्री असणारा जो म्हणजे पायऱ्या आहेत, लोखंडी पायऱ्या, तो हा शेवटचा पॅच. हा पॅच झाला की आपण बऱ्यापैकी वरती पोहोचतो. बरोबर माकडे येऊन बसले समोर, त्यामुळे थोडी भीती आहे की ते कॅमेरा ओढून सुद्धा घेऊ शकतात. माकडे इकडे बसलेले आहेत आणि म्हटलं तसं बऱ्याच जणांच्या मागे जातात. ते बाकी पिल्लू चाललंय मागे त्यांच्या. चाललं इकडे. बरीच माकडं आलेत.
आम्ही आलो रात्री 11 वाजता ना, तिथं खाली पायथ्याला जेवलो बिवलो आणि 11 10:45ला आम्ही चढायला घेतला. म्हणजे 2 तास 3 तास आम्हाला प्रॉपर लागले वरती चढायला.
आपण आत्तापर्यंत आलो आहे 1360 मीटरवर. टोटल आहे 1646-45. आणि इथून आपल्याला असा हा नजारा पाहायला मिळतो. महाराष्ट्रात सगळ्यात उंच पीक सर करताना दमछाक लागते, त्यासाठी प्रॅक्टिस हवी. आणि इकडे येणाऱ्यांना म्हणजे ह्या असे ट्रेक करतात त्यांच्यासाठी मी तुम्हाला सांगेल, किंवा जे नवखे असतील, बरोबर जाताना कमीत कमी 2 ते 3 लिटर पाणी स्वतःबरोबर नक्की ठेवा, जेणेकरून तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही, डिहायड्रेशन होणार नाही. जवळजवळ 2 ते 2.5 तासाचा ट्रेक करून आपण फायनली पोचलो आहे वरती. आणि इथं आपल्याला एक विहीर दिसते, आड म्हणू शकतो याला आपण, दगडात बांधलेलं आहे. आणि बरोबर त्याच्यावरती आपल्याला दिसते ते महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखर कळसूबाई. मित्रांनो, आपल्याला समोर दिसते ती शेवटची शिडी आणि ती चढून वरती गेल्यानंतर आपण असणार आहोत महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखरावर, कळसूबाई. आणि आजूबाजूचा परिसर बघा, काय नजारा दिसतोय ना.
माकड पाणी घ्यायला बघतंय तेव्हा कसं गुरगुरतंय. हा, इथं थोडंसं जपूनच बॅगांकडे लक्ष ठेवून जायला लागतं. तर बरोबर वडली होती बॉटल माझी, थोडक्यात वाचली. मी पडलो असतो त्याच्या ह्याच्यामुळे. फायनली आपण kalsubai शिखर सर केलेलं आहे. बराच वेळ गेला, 2.75 तास, आणि आपण पोचलो आणि आपली टीम ऑलरेडी आलेली आहे. <laughs> आपली टीम ऑलरेडी पुढे आलेली आहे. <laughs> मलाच बराच वेळ गेला. यातले तिघे जण सकाळी 6:30ला निघाले होते आणि तुम्ही पोचला किती वाजता?
6:30ला नव्हतं निघालो आम्ही, 3:45ला निघालो होतो, 6 वाजता पोहोचलो.
किती निघाला? अरे
1 तास 50 मिनिटं.
आयुष्यभर
या मुलीने 1 तास 50 मिनिटात
हिनं 1 तास 50 मिनिटांमध्ये आली आणि हे दोघंही.
1 तास 51 मिनिटं आमच्या नावावर.
आणि आजचा आपला सेलिब्रिटी म्हणू शकतो, कारण तानाजीनं जवळजवळ 40 मिनिटामध्ये ना, 40 मिनिटामध्ये 39 मिनिटामध्ये कळसुबाईचं शिखर सर केलेलं आहे.
39 मिनिटं आहे.
त्याच्याबद्दल त्याचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. खूप जबरदस्त अचिव्हमेंट आहे ही. आणि काय बोलतोयस थोडं? बाकीचे आता झोपलेच सगळे.
अरे ते घेणार नाही आता दोघांमध्ये.
हो,
अरे काय करताय?
माकड आल्यामुळे सगळे घाबरतात. हे बघ, हे अटॅक करायला आलं बरोबर, यानंच बरोबर आपल्यावर अटॅक केला होता. <laughs> गेलं. बरेच लोक आलेले आहेत, बरेच पर्यटक आलेले आहेत बघायला मंदिर हे. आणि आपल्याला हे दिसतंय कळसुबाईचं मंदिर पूर्ण दगडातील. आणि तुम्ही इकडे पाहू शकता kalsubai मातेचं मूर्ती. असं मंदिर आपल्याला इकडे पाहायला मिळतं. पाषाणातील ही मूर्ती आपल्याला इकडे पाहायला मिळते.
बाहेर आल्यानंतर तुम्ही इकडे पाहू शकता, खूप सुंदर असा हा परिसर आपल्याला इकडे पाहायला मिळतो. बरीच माकडं आहेत आणि त्यांच्यापासून थोडंसं सावध राहणं तेवढंच गरजेचं आहे, कारण तुमची बॅग कधी पळून येईल सांगता येत नाही. खूप भारी वाटतंय की महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखरावर येऊन, कारण प्रत्येकाचं स्वप्न असतं, आपण किल्ले करतोय भरपूर आणि बरेच ट्रेक करतोय, पण हे ठिकाण महाराष्ट्रातील सगळ्यात उंच ठिकाण करणं, या ठिकाणी येणं खूप अभिमानाचं म्हणजे गोष्ट आहे माझ्यासाठी की मी तो सर करू शकलो. कळसुबाईचं शिखर आत्ता आपलं पाहून झालं. मस्तपैकी आपण सिनेमॅटिक शॉट्स घेतले आणि मस्तपैकी छानसं देवीचं दर्शन पण झालं. खूप छान असं मंदिर आहे. वरून तो नजारा पाहायला मिळतो तो अप्रतिम आहे. म्हणजे आपल्याला महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखरावर असल्याचा खरोखर भास होतो. भास होण्यापेक्षा आपण खरोखर तिथं आहे आणि ते वेगळंच आपल्याला दृश्य पाहायला मिळतं. आणि तिथून आपण चाललो आहे बरोबर त्याच्या खालीच मोठ्या अक्षरामध्ये kalsubai हे लिहिलेलं आहे, जे तुम्ही ड्रोन शॉटमध्ये सुद्धा पाहिलं असेल. इथून जवळपास बरेचसे किल्ले आपल्याला पाहायला मिळतात. तर सध्या तरी व्हिजिबिलिटी त्या मानानं कमी आहे, तर कॅमेऱ्यात दिसते की नाही मला माहीत नाही. इकडे आपल्याला भंडारदरा डॅम पाहायला मिळतो, त्याचं बरोबर बॅकवॉटर इकडे आलेलं आहे. हा रतनगड आपल्याला पाहायला मिळतो.
तो आजोबा, तो आजोबा, तो मध्ये आजोबा आहे, हा मागे रतनगड.
इकडे आपल्याला दिसतो तो आजोबा किल्ला, रतनगड इकडे ना. आणि बरोबर समोर जर पाहिलं इकडे तुम्हाला दिसेल हे आहेत तीन किल्ले AMK म्हणजे अलंग, मदन, कुलंग, तिन्ही किल्ले आपल्याला समोरच पाहायला मिळतात. या कळसुबाईच्या डोंगर रांगेमध्येच असणारे ते किल्ले आहेत. इकडे बऱ्याच मोठ्या अक्षरामध्ये हे असं दगडामध्ये तयार केले नाव आणि त्याला पांढरा कलर दिलेला आहे. पूर्णपणे kalsubai लिहिलेलं आहे. आणि सगळी टीम इथे येऊन बसले, कारण आता जबरदस्त असे आम्ही ड्रोन शॉट घेणार आहे. किती मोठं आहे बघा, तुम्हाला इकडे दिसेल. फार सुंदर असं मोठं बनवलं आहे, खूप मस्त बनवलं आहे.
फायनली आपला कळसुबाईचा ट्रेक संपूर्ण झालेला आहे आणि तो आपण कंप्लीट केला आहे. मस्त मजा आली. त्यात आपल्याबरोबर तानाजीबाईचं record झालं वरती चढायचं आणि खूप जास्त भारी वाटलं, एकदम जास्त मजा आली. आणि कमान टाटा बाय बाय, कारण इथून आम्ही आता निघतोय दुसऱ्या डेस्टिनेशनला. आता आपलं सगळं हे करून खाली आलो आहे आणि Maharashtra Rangers ची टीम आम्ही आपला पुढच्या डेस्टिनेशनला जाण्यासाठी सज्ज झालो आहोत. आणि पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो, हाच तो माणूस ज्याने 38 मिनिट 14 सेकंदामध्ये हा पीक सर केलेला आहे आणि ते आत्तापर्यंत सगळ्यात जबरदस्त record झालेला आहे. मला सुद्धा वाटलं, मला 3 तास लागले पूर्ण वरती चढायला, जिथून हायनं चालू केलं, आणि याला फक्त 38.14 सेकंद.